गाईज, मम्मीला फोन आले कोणाचा तरी, मम्मी असती असती बोलते.
काय माहिती त्याच नाही मला माहिती.
पप्पा मी इथं. हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs आपल्या हक्काच्या आगरी आपल्या हक्काच्या आगरी कोली ब्लॉगिंग चॅनलवर.
हे गप्प त्या गोष्ट त्या गोष्टीसाठी नाही हा का म्हणजे असा मम्मीला मी हो बोलले मी जाणार.
सकाळी टुट्टू नव्हता घरी तरी पण जा बनव नीट.
बघू बघू बघू.
हे बस सेम
आम्ही पिली होती.
पिला तुम्ही?
मला लय भारी लागलं.
पिल्ला पण एवढं सुंदर, खूप सुंदर.
कसा फ्लेवर कसा होता? काय खाल्लेला रे टुट्टू सक काल?
ए मी दूध ठेवलंय.
आता ती बघा, तिने ऊस टाकला कप घासायला लागेल म्हणून तुला दिला की तिला भांडी घासायची.
मग उष्टा कप. ए कप कोणता घेतला थांब दाखव.
कुठचा कप आहे तुझा? योच ना?
हा दीदी बोलली होती ती भांडी कसायला लागेल म्हणून उष्टा कप देते.
हे, हे, काय पण हा? काही काही
सो चलो, मम्मी पप्पा नाही येत, मम्मी पप्पा गेलेत कल्याणला कल्याणला. आणि आता यावेळी दोघी आवरे गपचूप सकाळी उठूनच दरगोना कॉफी बनवून पिले, जी आपण लॉकडाऊनमध्ये पिलेली.
कोण भाऊ?
मी पण बनवलेली लॉकडाऊनमध्ये, कारण तेव्हा काही काम चुप का काम नव्हतं.
आणतो का
मग क
इकडे बघ भाऊन म्हणा कानाला फोन केले जरा आजगर आणलेला म्हणून मध्ये फोन केलता.
मला पण व्हिडिओ कॉल केला तशी आजगर बघ केवढा मोठा आहे, इगानं करता देव मस्ती करता.
अरे मग त्याच नाही आजगर आणले त्या दाखवा फोन केले. ए भाऊ तो का खाऊ का तुम्ही मला का फोन केले दाखवाला चावा येतला ना अख्खा गिलील तर तुला
आजगर तो मन दाखवला ना असा सेम असा तुझ्यासारखाच पडलेला.
कसं वाकडा तिकडं.
हम्म. सो बघा परत व्हिडिओ कॉल केले.
तुला काय
दाखव भाऊ, जवळच दाखव ना.
हो बोलली मी सकाळी, केलता फोन मला,
जा अजून जवळ, जा अजून जवळ,
ए दाखव जवळची दाखव.
केलता मला फोन. मम्मी तू काय मला काही माहितीच नाही असं मला.
जा अजून जवळ, जा अजून जवळ.
घाबर
ए भाऊ जा ना जवळ.
तो आकारीला
भाऊ
क नको
आवाज नाही येत त्याचा.
तो कसा येईल माझे कानन बुच बाईने ब्लॉग मध्येच घेतले. कंटिन्यू कर बाई याला.
थांबवलो, पकड पकडून देता ना ग. आता गल्यान गल्यान गुंडलो आपण.
न त्याने आवडला ना तू आवलशी लागल.
अरे हो आजगर नाही का तो? कुठं आहे तो?
तुला काही शंकराचा साप वाटला ग, तू वासुकी वाटला ग.
अरे त्याने उचलून बघ कसं धावत नेला.
भाऊ भाऊ
बघा यांची.
त्याला वाटला की तो वासुकी गल्यान घालील ना तो गल्यान जाऊन बसल.
मान आवलील की नाही तुझी?
ए ठेव मेंटल, मला नको कॉफी.
ए थांब ना पोऱ्या, कलावरी घाई झाली याला पण नुसती.
ठेव मेंटल.
थांब ना दोन दिवस.
सो गप गो. सो हे बघा इथे मस्त कॉफी बनवली, बघू पहिले टेस्ट करून बघू आपण. जर चांगली नाही लागली
ग ते चिऱ्याचं नुसतं हलकरी घेतले.
माझी चूक
बघू दाखव.
तो आजगर बोलत असेल काय भेटलो यांच्या हातात, मेलो असतो परवारलो असतो निचकवीत घेतले.
बाबो.
सर्प मित्र ते सगळं, कोणचा पण काम नाही साप पकडणं. तर गाईज आता जेवण केल्यानंतर खूप धावपळ झाली माझी. हे बघा किती सामान भरलंय मी गाडीत, पूर्ण गाडी पॅक, डिक्की पण पॅक आहे बघा.
हे बॅग टाक ना आपली का बघ.
हे बघा सगळं पॅक आहे. बॅग टाकू बोलले ती म्हणा बॅग टाक, टाकायची असेल तर गरज असेल तर.
आम्ही
बाई आम्हाला पण घ्या ना, आम्ही पण येतो ना.
अरे हा, आणि मम्मी आलेली आहे.
चल गाडीन बस, चल असं गाडीन बस.
कशी आहेस?
माझ्या नातीने फोन केलाय ओपनिंगला या म्हणून, मग मी आले, आता चाललेत आम्ही.
ए
चला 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 पटापट गाडीत बसू. सो आम्ही निघालोय. उद्या भक्ती आणि पंकजच्या नवीन सलॉनची ओपनिंग आहे, सो तिकडे चाललोय. ताई बरी आहे ना?
एकदम मजेत.
<laughs>
ताईला सांग, ताई येऊ नको बरं, रोज रोज बरं तुम्ही येता बरं, येऊ नको आमच्या इकडं.
काय कुठे चालल्या? किती दिवस? दहा दिवस चालेल. हा हा हा. सो चलो आम्ही चाललोय चिरनेरला, तिकडे त्यांच्या
ले का कुठे बसायचा?
सीटवर.
मग इकडे पॅकिंग आहे असा,
<laughs> इथेच बसा ना मध्ये, तिघीच जण येता तुम्ही. बसा बोल जागा.
तिकडे पण पॅकिंग आहे.
काय सांगत होतो मी? हा,
हे केलंय ना,
भक्ती पंकजच्या नवीन सलूनची ओपनिंग आहे, सो तिकडे चाललोय. आणि तुम्हाला माहिती आहे भक्ती काही करणार नाही, सगळे कामं मला करावी लागतात, त्यामुळे मला लवकर जाणं आहे आणि मी लवकर चाललोय म्हणून मी सगळ्यांना घेऊन चाललो. चला पटापट. <laughs> मग गाईज मम्मीला फोन आले कोणाचा तरी, मम्मी असती असती बोलते.
चौकी बसती गं.
काय माहिती त्याच नाही मला माहिती.
तू असती असती बोल, आम्हाला आवाज येतो. बोल बोल कळला
या नीतासा
डिकीन बसला,
कळला.
डिकीन बसले ते असते ते सांगतो आम्हाला आवाज नाही, आम्हाला आवाज नाही, तू बिंदास सांग.
नाही बाबा, नाही मग पक्का वरडून आरडून जमतं का?
पण तुम्ही बोलता ते पण ऐकायला येतं आम्हाला, आणि त्या काय बोलतात?
त्या आपण ती
मावशी मावशी
त्यांच्या बोलते त्या पण आवाज येते आम्हाला.
हा.
मावशी फोनवर बोलते तो फोन मधून पण आवाज येते ना मम्मीचा आवाज येते.
आता ए बाई
अगं त्या काय बोलतात, तू डिकीन बसले सांगतस आणि बोलतात बोलतात आम्हाला सगळं ऐकायला येतं, आम्हाला तर सगळं असं चाललंय, दुसरं काय
बाई आता तू उठ ना, तू डिकीन बस, मावशीला पुरं बसव सगळ्यांचे. आता कशाला जोरात बोलते, आता असतेच ते बोल ना.
असं बोल, हॅलो बोल, आ हे गाडीत गोंगाट नकोस.
ए मावशी चल तू पुरं जाट बाहेर
हॅलो बोल, हॅलो बोल.
हा
टपाव बस.
बोनेट बसतो मावशीला सगळ्यांची पुरा डिकीन नको.
आणि
बोलून दे, बोलून दे. आपण दुबई यो याच्यानंतर सगळा वालवंट कुठे?
दुबई नाही, दुबई नाही, दुबई
हा दुबई दुबई. सो आम्ही पोचलो दुबईला.
दुबई दुबईला.
आम्ही आता दुबईला पोचलो आणि दुबईला आमच्याकडे एवढे भारी भारी नोकर आहेत नाही बघा. एक नोकर तेवढी भारी आहे बघा. नाही शी सॉरी, नाही नोकर आहे पण भारी नाही. दुसरी नोकर दाखवता का तुला? नाही बोलत बाबा तुला. असं का वाटते का मी तुला कशी बोलेन? बाजूला हो दीदीकडे दे. ए काले गुलाबी इकडे इकडे एक मिनिट. आजा जल्दी जल्दी या, कल सुबह पनवेल निकलना. ही बघा की कशी दिसते तू. एकदम छान दिसतेस तू, भारी आहेस.
मी भारीच आहे,
Here I come. Oh, here I come. Oh.
तू एकदम छान दिसतेस तू, भारी आहेस.
मी भारीच आहे.
हा बघितलं, मी बोललो ना भारी भारी आहे.
चापा आला नाही का डोक्यावरती काढते.
आमच्या इकडे कुवा पण आहेत. सो आणि इकडे सलूनचं बहुतेक काम झालेलं आहे.
ए चला जायचं असेल तर चला.
पूर्ण काम मी तुम्हाला उद्याच दाखवेन.
आणि उद्या उद्या भाई बोनी करणार आहे आणि त्याची चकट करायची, चकट चकडी.
येस.
दो दोन हजार रुपये कस्टमर पहिला.
मम्मी तिकडे बघ, तसं नाही उलटा ठेवलंय हो.
बोनी करणार आहे बोलते बाईची चपक करणार आहे.
उलटा उलटा असा.
जाऊ दे. तो कसा करेल बाबा दुनिया फिरायची.
हा
तो आहे का तिथं?
सो चला इकडे. आणि इकडे आल्या आल्या मम्मीने आणि मम्मीने फुलं बनवायला घेतलेत.
आपलं टेस्ट आली, टेस्ट.
अरे काय चालले?
हा, टेस्ट आली का नवी?
हा कसं वाटतं?
हो जावई टेस्ट कर. नाही बाबा इथं नाही आणतो ना मग येताना.
कुठं ती?
मी घरी जाऊन येतो, तोपर्यंत मी सामान बाकी घेऊन येतो.
मुंबईला येईल तुम्ही तेव्हाच आणायचं असतं ना मुंबईला
हो अक्का साहेब, हो अक्का साहेब, तुम्ही काय बनवणार त्याच्याने?
तोरण.
तोरण.
मग बस तोरण बनवायला.
इथे तो यो असता टिपॉय,
कुठं ती चल.
चल चल
त्याच्यावरती मस्त वाटलं असतं.
हा ती पण
रे
तो अजून टाइमपासच करेल बाई.
मूर्ख.
चावी बोसकी ना, शानपणा करू नको.
मम्मी ही पिशवी तर फ्रीज
मला पण येते बघ शकतो.
बोसक तू, बोसक मी पण बोसकतो.
मध्ये ठेवू का?
दे ना, दे ना चावी दे ना.
चल
आव!
हा कामा करायची नाही ना या कसं बिजी कामं करताना त्यांना डिस्टर्ब करायचा.
पप्पा हे पाणी उठ. हा, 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 बाई, नको, नको, नको.
ठेवू लाग
पप्पा, ओ पप्पा, आ पप्पा
कसं
तर पप्पा
याने हात चमकवला.
कसं बोलले
मी इथं हो. तर गाईज आता आम्ही इथे पप्पा
जास्त असं असं का जास्त डोक्याला टेकल का?
नाही जरा लांबच ठेवा ना.
तुझं माहिती आहे का?
हम्म.
असा असं आहे याला गेला मध्ये उसाला.
हा काय लाग नाही लागत आहे बघा, डोक्याला नाही लागत बघा किती उंच आहे.
हम्म. मोठा करू.
तर गाईज पप्पा इथे बांधतायत तोरण, शॉपला तोरण बांधतायत ते बघा. आणि आतमध्ये मी तुम्हाला दाखवतो किती कोण कोण काय काय काम करतं. आणि मम्मी इथे पाकळ्या बनवते आणि मम्मी इथे झोपा काढायची कामं करते.
हा का?
हा
आताच पडले, आताच लेटले.
जास्त बोलतो का? जास्त बोलतो, शाणेपणा करतोय.
हा, आणि गुड्डू इथे बिनकामी कामं करते बघा. मी तुम्हाला गुड्डूची कामं दाखवतो बघा.
ही मालीन बाई, मालीन बाई झोपेला, कोलीन बाई बसले
हा
वाजल्यान किती त्या पण दाखव.
का?
काय देव?
वाजल्यान किती त्या पण.
हा, तर कैची पाहिजे होती पप्पांना. आता मी तुम्हाला भक्तीची कामं दाखवतो बघा. किती छान काम केलंय ना. पण काम करणं आणि काम
संसारा बिचारी करील, रात्रीचा दिवस करील बिचारी संसार व्यवहार करेल.
का रात्रीचा दिवस मग झोपाचा कधी? रात्रीचा दिवस केलं झोपाचा कधी मग?
आता दोन दिवस,
नको रे बाई, तर जाम मागलं. नको नको नको
आता नाही, आता एवढाच रात्र नाही रे बाय, ना उद्याचा दिवस.
बाई, नको नको नको.
हे बघा, हे सगळे डाग.
भक्ती कशाला बिचारी येईल रात्रीचा दिवस करायला?
तिने रात्रीचा दिवस केलं ना, मी दिवसाच्या रात करीन.
नाही मग आता आजची रात्र करणार, दिवसाचा काय?
बाई पटाट पप्पा जर तिकडं कधी लागेल ते नाही जा, कमी जास्त आटाच माणूस.
स- समजलं ना? सगळी बोलतात, तू नुसता बिनकामी धावते.
ए आय उशी
हो, ब्लँकेट पण देऊ तुला?
खुर्ची होती नाही खुर्ची.
थांब, तुला मी ब्लँकेट पण देतो. हा, हे बघा, हे बघा, ही गुड्डूची कामं बघा. तुम्हाला दिसत नसेल याच्यात कॅमेरा दिसत नाही, मी दाखवीन. हा, हे बघा, हे बघा, हे बघा, दिसन का डॉट दिसन बघा काचे बघा.
चांगला काम नाही म्हणूनच दिसणार नाही, समजलं ना? यो निंबूत पाणी उडलंय,
आणि तो यो
पाणी उडलंय तो. आता मी एकदम स्वच्छ केलाय, स्वच्छ.
केळा आहे. ओ my God, एकदम स्वच्छ केळं आहे. एवढी शुद्ध हिंदी बोलू नको, बोलू नकोस, आम्हाला कसं तरी होईल. सो चला, कोलिन बाय आहे, मालिन बाय,
आता कोलीनबाई कुठली, मालिनबाई कुठली?
माल हार माल कोलिन बाई बोले आठवला. मच्छी आणू का आपल्याला? पापलेट फ्राय लेके आता है, रुको चलो.
<laughs> हमाल दे धमाल. <laughs> जा ना. इथे सर्व स्वच्छ करत घेतले, फायनल टेक लावत घेतले. <laughs>
फायनल टेकला मला त्या किती सिमेंट पडलेला
जाम सिमेंट होता यो, तरी पण काढला याच्याने. यो खालचा तो कसा खडबडीतच आहे ना खालची लादी.
कवलन कवलन ते बघ तो पण कवलत होते.
हम्म, असाच होता समोर.
चौदावी बालदी
<laughs> तुला आणले का नाला, आणले का नाला?
घ्या बाबा राजन, मजा करून घ्या.
<laughs> सकाळचे किती वाजलेत? साडेपाच. साडेपाच ना?
कर ना, दाखव ना किती वाजले ना.
साडेपाच, सकाळचे साडेपाच वाजलेत. आऊच.
डिजिटल लागून दे, तुला समजणार नाही कसं आहे.
बैठ्या याच्या लादी पुसाच्या कपड्याचं तोंड पुसून.
हा, आता बघ किती वाजले ना.
पाच सव्वीस. आमची रात्र झालीच नाही, आमची डायरेक्ट सकाळ होते. सगळी झोपेतून.
सकाळ बिकाल नाही, पूजा होली डायरेक्ट ते सोप्यावर झोपन. कोणी उठवायचा पण मला.
शडप तुझा चकोट चकोटा.
आम्ही चार पाच जणांना सांगितलं, आग्रहाचं आमंत्रण दिलंय की सलूनच्या ओपनिंगला पहिलीच पहिलेच कस्टमर म्हणून तुम्ही आमंत्रित आहात, जेणेकरून पहिल्याच सलून नवीन सलूनमध्ये पहिलंच काम तुमच्यावर करता येईल. आणि पहिल्या दिवशी आमच्याकडे कैची नाही, आम्ही फक्त ब्लेड ठेवलाय, डायरेक्ट चकोटी.
चकडी.
आणि अशी तशी नाही, इथे पण चकोटी, इथे पण आणि आयब्रो पण.
कोणी करायला येईल? सोन्यासारखे गणपती टाकेल ना कोण चकोटी करायला येईल? सोन्यासारखे गणपती टाकेल ना कोण चकोटी करायला येईल?
हो.
कोणाला काय सांगायचं चकोटी गेले सांगा तर कांचा लुक आहे, कांचा लुक. की सलूनच्या ओपनिंगला पहिलीच पहिलेच कस्टमर म्हणून तुम्ही आमंत्रित आहात, जेणेकरून पहिल्याच सलून नवीन सलूनमध्ये पहिलंच काम तुमच्यावर करता येईल. आणि पहिल्या दिवशी आमच्याकडे कैची नाही, आम्ही फक्त ब्लेड ठेवलाय, डायरेक्ट चकोटी.
चकडी.
आणि अशी तशी नाही, इथे पण चकोटी, इथे पण आणि आयब्रो पण.
कोणी करायला येईल? सोन्यासारखे गणपती टाकेल ना कोण चकोटी करायला येईल? सोन्यासारखे गणपती टाकेल ना कोण चकोटी करायला येईल?
हो.
कोणाला काय सांगायचं चकोटी गेले सांगा तर कांचा लुक आहे, कांचा लुक. कांचा कसा टकली, दाढी पण क्लीन, आयब्रो पण गायब, कांचा.
आसू जोक होता.
पाणी खपवा, बिजा आणून द्या जण झोपन मी.
धाम धाम धाम. मम्मी मम्मीची सांदीच झुले आली, साप झुलत होता पाणी होते.
मग मी कला कर गरज नाही कला. ये सस्ता और टिकाऊ हमारे इतनी इतनी मजदूरी करा रहे हो. मग लोका बोलतात भाईसारखा पोऱ्या
होय बस बस शांतीचे हा.
शी.
<laughs>
तर गाईज डेकोरेशन करता करता आणि सगळं काम करता करता बाहेर बघा उजाडलं, डायरेक्ट गुड मॉर्निंग झाली आहे. नेहमी ब्लॉग माझा रात्री संपतो, गुड नाईटला संपतो. आज माझा ब्लॉग गुड मॉर्निंगला संपलाय. सो आता चला थोड्या वेळातच भटजी येतील आणि मग आताच हे बाकी सगळे गेले. भक्ती आणि पंकज भाऊ थोडे लवकर गेले, कारण भक्तीला तयारी करायची होती. पंकज भाऊ पण गडबडी धावपळ चालू होती, म्हणून पंकज भाऊ एक दीड तास झोपणार होते. सो आता थोड्या वेळातच भटजी येतील आणि मग पूजा होईल. आणि मग आज तुम्हाला सगळ्या तयारीचा ब्लॉग दिसला, नंतर उद्या तुम्हाला ओपनिंगचा ब्लॉग दिसेल. मी तुम्हाला आधी तरी पण तयारी दाखवतो बघा बाहेरून. हा बघा, हा बघा. सो चला बाकी सगळं आपण बघूया, बाकी सगळं आपण बघूया आता उद्याच्या ब्लॉगमध्ये जेव्हा उद्घाटन होईल. तोपर्यंत बाय बाय.